नमस्कार, आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीचे थालीपीठ बनवणार आहोत. हे थालीपीठ मी तुम्हाला चकलीच्या पिठापासून कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर दिवाळीत आपलं चकलीचं पीठ थोडं तरी शिल्लक राहतं, नंतर आपल्याला चकल्या करायला कंटाळा येतो, म्हणून याच पिठापासून आपण थालीपीठ करणार आहोत.
थालीपीठसाठी लागणारं साहित्य बघूया. एक मोठा कांदा बारीक चिरलेला, भरपूर कोथिंबीर आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आणि हे मिरचीचा ठेचा, मिरचीचा ठेचा, लसूण, मिरची, कोथिंबीर, आलं हे सगळं वाटून घेतलेलं आहे बारीक. तर आता आपण पीठ मळून घेऊया थालीपीठ करण्यासाठी. तर मी आज तुम्हाला चकलीच्या उरलेल्या पिठापासून जे थालीपीठ बनवतात ते दाखवणार आहे. दिवाळीत जे चकलीचं पीठ उरले नंतर आपल्याला चकल्या करायला कंटाळा येतो, त्यापासून आपण थालीपीठ बनवायचं. हे बघा, एक मोठी वाटी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ मिक्स करायचं. हे ज्वारीचं पीठ मिक्स करायचं, मीठ टाकायचं, तीळ थोडे टाकायचे, हे ओवा असं हातात घेऊन असं टाकायचं, कांदा आणि हे मिरचीचा ठेचा सगळा वाटलेला टाकायचा. तुम्ही कमी तिखट खात असला तर कमी टाकायचा. कोणाकोणाला लाल पावडरमध्ये करायचं असलं तर लाल पावडरमध्ये करू शकता, पण हिरव्या मिरची. आता हे सगळं पीठ आपण मिक्स करून मळून घेऊया. चकलीच्या पिठापासून केलेली थालीपीठ पण छान लागतात. ह्याच्यात तुम्हाला गाजर, बारीक चिरलेला कोबी टाकायचा असला तर टाकू शकता. आता हे आपण याचा एक गोळा बनवून घेऊया. जास्त घट्ट पीठ भिजवायचं नाही, मौसूदच एक गोळा करून घ्यायचा. हळद माझी टाकायची राहिली, ती मी आता हळद टाकून घेते. कढीपत्ता बारीक चिरून टाकायचा असला तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे आता कढीपत्ता नाही आहे म्हणून मी टाकलेला नाही आहे.
तर हे सगळं एकजीव करून त्याचा एक गोळा बनवूया. ही थालीपीठ आपण सकाळच्या नाश्त्यासाठी पण करू शकतो आणि पौष्टिक आहेत. ओवा टाकल्यामुळे पचायला पण हलकी असतात, खमंग रुचकर लागतात आणि सगळ्यांना आवडतात. हे बघा, आपलं आता हे पीठ मळून झालेलं आहे. हे असा एक नरम गोळा त्याचा बनवून घ्यायचा आणि हे बघा, एक असा चौकोनी कपडा घ्यायचा किंवा रुमाल असला तरी चालेल. हा माझा थालीपीठचाच कपडा आहे, मी नेहमी थालीपीठ करत असते. हे असा ओला करून त्याच्यावर असं पाणी लावायचं. इकडे तवा तापत ठेवायचा, तवा चांगला तापून द्यायचा. तवा जर चांगला तापला नाही तर आपलं थालीपीठ नीट भाजणार नाही, म्हणून तवा चांगला तापून द्यायचा. त्यात आपण थालीपीठ करायला घेऊया. आपल्याला कसे आवडतील लहान मोठी साईज तसा आपण एक गोळा घेऊया. आणि हे बघा, हे तीन बोटांनी किंवा चार बोटांनी असं पाण्याचा हात घेऊन असं दाबायचं एकसारखं, असं हळूहळू हळूहळू ते आपोआप गोल होत जातं. सोपं आहे करायला. हे बघा किती लवकर झालं तयार. पातळ करायचं म्हणजे छान लागतं. जाड राहिलं की ते पीठ आतमध्ये तसंच राहतं, भाजलं जात नाही, ते चांगलं लागत नाही. पातळ थालीपीठ चांगले लागतात. हे बघा किती छान दिसते थालीपीठ. आणि मध्ये असे कडेने होल करायचे, म्हणजे भाजताना आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून भाजता येतं. हे बघा, जेवढं पातळ होईल ना तेवढं पातळ आपण करायचं. हे बघा, मी तुम्हाला परत दाखवते. हे बघा, हे अजून पातळ होतंय.
पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे ते चिटकत नाही. जेवढं पातळ होईल तेवढं हे थालीपीठ करायचं, म्हणजे भाजलंही लवकर जातं. आता हे बघा, मी पुन्हा होल करते. हे असे होल करायचे. आता हे तवा इकडे तापत ठेवला आहे आपण. आता हे आपण भाजून घेऊया.
तेल टाकूया.
आणि हे दोन कोपरे असे पकडायचे रुमालाचे तव्यामध्ये.
बघा, हे असे टाकायचं आणि वरून असं पाणी लावायचं, मग ते आपोआप निघतं. आता हे होल आहे त्याच्यामध्ये हे तेल टाकायचं आणि खरपूस भाजून घ्यायचं. नंतर गॅस जरा कमी करायचा, एक दोन तीन मिनटं गॅस कमी करायचा. झाकण आहे का? झाकण हे झाकण ठेवूया थोडा वेळ. हे बघा, आता झाकण उघडूया आपण. हे बघा कसं भाजलेलं आहे, निघतंय का हे? हे बघा, पुन्हा तेल सोडायचं आणि हे बघा ह्या ताटात बसल असं.
हे आले. हे बघा कसं सहज निघतंय. हे दुसरं थालीपीठ पण आपण केलेलं आहे. हे बघूनच खायची इच्छा झाली पाहिजे.
ही थालीपीठ तुम्ही दही, सॉस किंवा चटणी याच्यावर खाऊ शकता. अशीच नुसती कोरडी खाल्ली तरी चांगली लागतात. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.